कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील फणसाड अभयारण्यात एका संरक्षित वन्यजीवाची शिकार केल्याप्रकरणी अलिबाग पोलिसांनी धडक कारवाई केलेली आहे. या घटनेमुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली असून वन्यजीव संरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवरती आलेला आहे. जयेंद्र काशीनाथ भगत असे या प्रकरणातील आरोपीचे नाव आहे. पोलिसांनी भगत यांच्या घरातून भेकर जातीच्या वन्यजीवाचे सुमारे एक किलो मांस जप्त केले आहे. अलिबाग पोलिसांनी हा जप्त केलेला मुद्देमाल तातडीने वन विभागाकडे पुढील कारवाईसाठी सुपूर्द केला आहे. या प्रकरणात समोर आलेली माहिती अधिक धक्कादायक आहे. आरोपी जयेंद्र भगत हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अलिबाग तालुकाध्यक्ष आहेत आणि ते सुनील तटकरे यांचे निकटवर्तीय म्हणूनही ओळखले जातात. एका राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्याचे नाव अशा गंभीर गुन्ह्यात आल्याने राजकीय वर्तुळातही जोरदार चर्चा सुरू झाली आहे. पोलीस आणि वन विभाग आता जयेंद्र भगत यांच्यासोबत या शिकारीमध्ये आणखी कोण सहभागी होते याचा कसून शोध घेत आहेत. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी सध्या सुरू असून लवकरात लवकर सत्य समोर येईल अशी अपेक्षा आहे.